गंगापूर नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं एक डिसेंबरपर्यंत प्रचार व मतदानाच्या आधीच्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची परवानगी, प्रचाराला एक दिवस वाढ व अठ्ठेचाळीस तासांच्या प्रचारबंदीची वेळ रद्द करून मतदानाच्या आधीच्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची परवानगी देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाचा अभूतपूर्व आणि कायदेशीर सुसंगत निर्णय. गंगापूर नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगानं यंदा अनपेक्षित असं पाऊल टाकलंय. दीर्घकाळ प्रचलित असलेल्या अठ्ठेचाळीस तासांच्या प्रचारबंदीची वेळ रद्द करून तीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रचार पाच वाजता संपणार होता, परंतु एक नोव्हेंबरपर्यंत उमेदवारांना प्रचार करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच मतदानाच्या आधीच्या दिवशी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची परवानगी देत आयोगानं अभूतपूर्व निर्णय जाहीर केला. चिन्ह वाटप उशिरा झाल्यामुळे उमेदवारांना अल्प वेळ मिळाला. अल्प वेळ उपलब्ध असतानाच हा निर्णय जाहीर झाल्यानं त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. महाराष्ट्र नगरपरिषद, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम तेवीस प्रमाणे फक्त मतदानाच्या दिवशी सभा किंवा मोर्चांवर बंदी आहे. तथापि पूर्वी आयोगाच्या विविध आदेशांमध्ये या कायद्यांपेक्षा अधिक काटेकोर अशी चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आधी लागू होणारी प्रचारबंदी ठेवली जात होती. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या प्रसारमाध्यम संनियंत्रण आदेशात जाहिराती मतदानाच्या आदल्या रात्री बारा वाजता थांबवण्याची तरतूद होती. सभा किंवा मोर्चे मात्र त्या दिवशी रात्री दहा नंतरच थांबवण्याचे निर्देश होते. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशात पुन्हा चोवीस तास आधी प्रचारबंदी लागू करण्याचा उल्लेख करण्यात आला. या सर्व तरतुदी मूलभूत कायद्यांशी सुसंगत नसल्यानं आयोगावर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले होते. गंगापूरसह राज्यातील सर्व नगरपरिषद निवडणुकांमध्ये प्रचाराचा वेग, रणनीती आणि अंतिम क्षणाचा उत्साह यंदा ऐतिहासिक पातळीवर दिसणार आहे. आयोगाच्या या अभूतपूर्व निर्णयानं निवडणूक लढतीचं संपूर्ण गणितच बदललंय.